नमस्कार मित्रांनो, Tech With Rahul या चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या कृषी पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभागातर्फे महाराष्ट्र राज्यात शेळी मेंढी पालन योजना राबविण्यासंदर्भात निर्णय घेतलेला असून त्याबाबत GR सुद्धा प्रकाशित केलेला आहे. कशी असणार आहे ही योजना पाहूयात या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती. मित्रांनो, दिनांक 16 डिसेंबर 2020 रोजी महाराष्ट्र शासनाच्या कृषी पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभागातर्फे राज्यामध्ये शेळी मेंढी पालनाच्या योजना मोहीम स्वरूपात राबविण्याबाबत निर्णय घेतलेला आहे. या ठिकाणी हा जो GR तुम्हाला दिसत आहे, हा GR तुम्हाला डाउनलोड करायचा असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी क्लिक करून हा GR तुम्ही डाउनलोड करू शकता. मित्रांनो, या GR मध्ये शेळी मेंढी पालनाच्या योजना संदर्भामध्ये जी माहिती आहे ती माहितीच फक्त आपण या ठिकाणी पाहणार आहोत. मित्रांनो, किसान क्रेडिट कार्डच्या माध्यमातून शेळीपालन, मेंढीपालन, कुक्कुटपालनासाठी निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. भारतीय रिझर्व्ह बँकेने पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय, शेळीपालन, मेंढीपालन व कुक्कुटपालन यासाठी किसान क्रेडिट कार्ड योजना लागू करण्यासंबंधित दिनांक 26/8/2019 रोजी सूचना निर्गमित केल्या आहेत. किसान क्रेडिट कार्ड योजनेअंतर्गत शेळी व मेंढी पालकांना चारा, शेड बांधकाम इत्यादी अनुषंगिक अनावर्ती खर्चाकरिता रुपये 3 लक्ष पर्यंतचे अल्पमुदतीचे कर्ज घेणाऱ्या शेतकऱ्यांना 60% व्याजदराचा फायदा मिळत असून त्यावर व्याजदरात मूलभूत सवलत 2% व वेळेवर कर्ज परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना व्याजातील जादा सवलत 3% देय आहे. याकरिता 1,60,000 पर्यंतचे कर्ज विनातारण मिळण्याची देखील मुभा देण्यात आली आहे. म्हणजेच किसान क्रेडिट कार्ड योजनेच्या माध्यमातून 1,60,000 पर्यंत विनातारण कर्ज हे दुग्ध व्यवसाय, शेळीपालन, मेंढीपालन व कुक्कुटपालनासाठी मिळू शकणार आहे. त्यानंतर मित्रांनो, माननीय बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय आणि ग्रामीण परिवर्तन म्हणजे स्मार्ट प्रकल्प ही योजना सुद्धा राबविण्यात येणार आहे. सदर प्रोजेक्ट अंतर्गत फॉरवर्ड मार्केटिंगची व्यवस्था करण्याकरिता फार्मर प्रोड्युसर कंपनी स्थापन करणे आवश्यक असून एका कंपनीमध्ये किमान 100 सदस्य असणे आवश्यक आहे. त्याकरिता शेळीगट वाटप होणाऱ्या सदस्यांच्या फार्मर प्रोड्युसर कंपनी स्थापन करून राज्यातील प्रत्येक तालुक्यात किमान एक FPC forward मार्केटिंगची सुविधा उपलब्ध करून देण्याकरिता त्यांना या क्षेत्रात कार्यरत असलेल्या खाजगी कंपनीशी किंवा मार्केटिंग करणाऱ्या FPC शी करार करून पुढील कारवाई करता येऊ शकेल.
तसेच याकरिता नव्याने ॲप करून देता येईल, जेणेकरून जे लाभार्थी शेतकरी या प्रकल्पात सहभागी आहेत त्यांच्याकडील विक्रीस उपलब्ध उत्पादने खरेदी करणाऱ्यास पाहता येतील व इच्छुक खरेदीदार ऑनलाईन बुकिंगने खरेदी विक्रीचे व्यवहार करू शकतील. सध्या माननीय बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय व ग्रामीण परिवर्तन प्रकल्प म्हणजेच स्मार्ट अंतर्गत डिलाइटफुल गोमेट प्रायव्हेट लिमिटेड, लिसियस बेंगलुरू, कर्नाटक आणि कृषी कुमार शेळी व मेंढी उत्पादक कंपनी अहमदनगर यांच्यामधील शेळी उत्पादक भागीदारी उपप्रकल्प यास मान्यता देण्यात आलेली आहे. त्याच धर्तीवर प्रस्तावित योजनेअंतर्गत स्थापन होणाऱ्या फार्मर प्रोड्युसर कंपन्यांच्या उत्पादनांचे भागीदारी तत्वावर मार्केटिंग करता येईल. या प्रकल्पाची स्मार्ट संलग्नित सर्व कंपन्यांना माहिती देण्यात येईल व त्यांच्याद्वारे योजनेअंतर्गत स्थापन होणाऱ्या फार्मर प्रोड्युसर कंपन्यांच्या उत्पादनांची भागीदारी तत्वावर मार्केटिंग करता येईल. त्यानंतर मित्रांनो, लघु कृषक कृषी व्यापार संघ म्हणजेच SFAC अंतर्गत व्हेंचर कॅपिटल स्कीम. यामध्ये SFAC अंतर्गत व्हेंचर कॅपिटल स्कीममध्ये कमीत कमी रुपये 15 ते 50 लाखापर्यंतच्या प्रोजेक्टकरिता भांडवली खर्चासाठी कमी पडणाऱ्या रकमेकरिता अर्थसहाय्य करण्यात येते. सदर योजनेअंतर्गत व्याजमुक्त कर्ज शेती संबंधी उद्योगांच्या प्रकल्पांना बँकेमार्फत अर्थसहाय्य देण्यात येते. त्यामध्ये कुक्कुट व दुग्ध व्यवसायाचा देखील अंतर्भाव आहे. सदर योजनेमध्ये लाभ घेण्याकरिता ऑनलाईन पद्धतीने अर्ज लघु कृषक कृषी व्यापार संघ म्हणजेच SFAC यांच्या संकेतस्थळावर करावा लागतो. सदर योजनेमध्ये वैयक्तिक लाभार्थी, शेतकरी, शेतकरी उत्पादक कंपन्या, स्वयंसहायता गट इत्यादी लाभ घेऊ शकतात. राष्ट्रीयकृत बँकेने मुदत कर्ज मंजूर केल्यानंतर बँक प्रकल्पाची शिफारस करू शकते. तसेच लाभ घेण्यापूर्वी 50% मुदत कर्ज वितरित केलेले असणे आवश्यक आहे. बँकेच्या शाखा व्यवस्थापकाचे शिफारसपत्र असणे आवश्यक आहे. तसेच प्रकल्प अंमलबजावणीचे वेळापत्रक बँकेने निश्चित करणे आवश्यक आहे. बॅकवर्ड व फॉरवर्ड मार्केटिंगची व्यवस्था बाजारपेठेची हमी प्रकल्पामध्ये आवश्यक आहे. इक्विटीच्या 26% किंवा रुपये 50 लाख जे कमी असेल ते व FPC करिता इक्विटीच्या 40% किंवा रुपये 50 लाख जे कमी असेल ते सदर योजनेअंतर्गत मिळणारे व्याजमुक्त कर्ज मुदत कर्जाच्या शेवटच्या हप्त्यानंतर 4 माही हप्त्यात फेडणे आवश्यक आहे. राज्यातील प्रत्येक तालुक्यात किमान एक याप्रमाणे 350 तालुक्यात फार्मर प्रोड्युसर कंपनी स्थापना करता येतील. प्रत्येक FAC मध्ये किमान 100 सदस्य असणे आवश्यक आहे. भांडवली खर्चासाठी कमी पडणाऱ्या रकमेकरिता अर्थसहाय्य लघु कृषक कृषी व्यापार संघ म्हणजेच SFAC व फॉरवर्ड मार्केटिंगची व्यवस्था स्मार्ट संलग्नित सर्व कंपन्यांच्या माध्यमातून करता येऊ शकणार आहे.
त्यानंतर मित्रांनो, राष्ट्रीय सहकार निगम म्हणजेच NCDC अंतर्गत योजना. राष्ट्रीय सहकार निगम नवी दिल्ली यांच्याकडून युवा सहकार एंटरप्रिनरशिप इन कोऑपरेटिव्ह अंतर्गत 100% महिला सदस्य असणाऱ्या सहकारी संस्था तसेच 100% अनुसूचित जाती जमाती दिव्यांग सदस्य असणाऱ्या सहकारी संस्थेला 80-20 या प्रमाणात व्यवसाय करण्याकरिता कर्ज उपलब्ध होऊ शकते. याकरिता अर्जदार सहकारी संस्थेचे संचालक मंडळ किंवा वैयक्तिक सदस्यांनी बँक ठेवीच्या स्वरूपात हमी देणे आवश्यक आहे. याकरिता अशा संस्था थेट राष्ट्रीय सहकार निगम यांच्याकडे अर्ज सादर करू शकतात. या योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीकरिता खालीलप्रमाणे समित्या गठीत करण्यात येत आहे. मित्रांनो, या ठिकाणी ज्या समित्या स्थापन केलेल्या आपल्याला या ठिकाणी दिसत आहे, या सरकारने स्थापन केलेल्या असून या समितीच्या अंतर्गत आता या योजना राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये राबविण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे महाराष्ट्र सरकारतर्फे विविध योजना या महाराष्ट्रामध्ये राबविण्यात येणार असून निश्चितच शेतकऱ्यांना मेंढीपालन असेल, त्यानंतर कुक्कुटपालन असेल, त्यानंतर शेळीपालन असेल किंवा दुग्ध व्यवसाय असेल तर यासाठी या योजनांचा मोठ्या प्रमाणावर फायदा हा होणार आहे. या योजनांसाठी ऑनलाईन फॉर्म सबमिशन ज्यावेळेस सुरू होईल त्यावेळेस आपल्या चॅनलवरती निश्चितच त्या संदर्भामध्ये व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन येण्यात येईल. तर मित्रांनो, तुम्हाला जर कधी हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, तसेच या व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्ही जर कधी माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनावरती क्लिक करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून असेच माहिती आधारित व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.